माझ्या बाजूने गाडीला टेकून एक ऑटो गेला आणि त्याच्यामध्ये दहा बारा जण बसलेले होते मी त्यांच्याकडे पाहिलं तर सगळे लुंगी लावलेली होती आणि म्हणून था, थांबवलं तर चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षाची पोरं ते सिटी मध्ये काम करतो म्हणून सांगतात आहे कोणाजवळ आधार कार्ड नाही कोण कुठे राहत हे सांगत नाही आम्ही कलकत्त्याला राहतो पण त्याला त्याच्या घराचा पत्ता माहीत नाही आणि त्याच्यामुळं मी ठाणेदारांना बोलावलं दहा तोंडे साहेबांना आणि सगळे ऑटो म्हणजे असे शेकडो ऑटो जातात आहे शेकडो ऑटो जातात आहे प्रत्येक मध्ये दहा दहा बारा बारा जण भरलेले आणि इथे टेक्सटाईल मध्ये जे भरतात सगळे बंगाली कामगार पण बंगालचे आहे का बंगाल ते बंगालचेही नाही ते कलकत्त्यामध्ये दे बांगलादेशमधून येतात आणि बांगलादेशमधून मग इकडे येतात अमरावतीला आणि दुर्दैवाने अमरावती मधला क्राईम वाढवण्यात सुद्धा यांचा हात आहे आता, आता काही दिवसाच्या अगोदर एका व्यापाऱ्याला तीन जणांनी लुटण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे याच्यावर चेक राहिलाच पाहिजे कोणताही इथे इंडस्ट्रीमध्ये काम करणारा असेल मार्केटमध्ये काम करणारा असेल तर त्याचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे तो कुठला आहे किती वयाचा आहे हे पाहिलं पाहिजे आणि याच्यासाठी पूर्ण यंत्रणा जागृत करतो